पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात उठलेला एक बुलंद आवाज आणि तोही महाराष्ट्राच्या डोंबिवली गावातून. एक असा दृश्य ज्याने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले आहे. जिथे एकीकडे शहीदांसाठी डोळ्यात अश्रू होते, तिथेच दुसरीकडे पाकिस्तान विरोधात उफाळलेला संताप. आणि यावेळी हा संताप व्यक्त करत होते तब्बल 150 बैल. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली परिसरातील गावकऱ्यांनी दिली एक अनोखी श्रद्धांजली. 150 बैलांच्या पाठीवर लिहिलं पाकिस्तान मुर्दाबाद आणि गावभर काढला भव्य मिरवणुकीचा फेरीवाटा. हे केवळ प्रतीक नव्हते, हा होता देशभक्तीचा जाज्वल्य जागर, जो शहरांपासून ते खेड्यांपर्यंत प्रत्येक हृदयात प्रज्वलित झाला आहे. गावकऱ्यांनी स्पष्ट सांगितलं, ही आमची परंपरा नाही, ही आमची भावना आहे. आम्ही आमच्या पद्धतीने देशाच्या पाठीशी आहोत आणि दहशतवादाविरोधात एकत्र आहोत. या अनोख्या श्रद्धांजलीने देशाला एक स्पष्ट संदेश दिला आहे की दहशतवादीच्या विरोधात भारताचा प्रत्येक कोपरा एकवटला आहे आणि शहीदांची बलिदान कधीही विसरली जाणार नाहीत.
फक्त हे करत नाही तर आपले जे गोवंश आहे त्याची जोपासना करत असतो आणि त्याबरोबर त्यांचं म्हणजे एक आमचं मनोरंजनाचं ते बैलगाडा शर्यत आहे आणि त्याच्यातून आम्ही पूर्ण भारत देशाला दाखवून दिले की आम्ही फक्त शर्यती नाही करत, तर त्यातून आम्ही पूर्ण देशासाठी पण आमचे संरक्षण करण्याची, सीमेवर जायची पण आमची तयारी आहे, ते आम्ही यातून दाखवून दिले आणि तो संदेश आम्हाला यातून पूर्ण देशाला द्यायचा.